कदमराव आणि भुजबळराव 17व्या शतकामध्ये आदिलशहाच्या दरबारामध्ये फार मोठे अशा प्रकारचे सेनापती, ज्यांनी आदिलशहाच्या विरोधात बंड केलं. हे बंड मोडून काढण्याकरता आदिलशहाचा जवळपास एक वर्षाचा कालावधी त्या ठिकाणी खर्ची झाला. शेवटी त्यांना पकडून शिक्षा देण्यात आली. मात्र या कालखंडामध्ये या दोघांचं जे बंड होतं ते बंड फार मोठं गाजलं होतं. तर या दोन सेनापतींना कोकणातील रत्नागिरी जिल्ह्यातल्या संगमेश्वर तालुक्यामध्ये कोंड नावाच्या गावामध्ये जहागीर देण्यात आली. त्यामुळं या दोघांची जहागिरीची दोन गावं, ज्या ठिकाणी कदमरावची जहागिरी होती त्या गावाला नाव पडलं कोंड कदमराव आणि जिथं भुजबळरावांची जहागिरी होती त्याला नाव पडलं कोंड भुजबळराव. संगमेश्वर तालुक्यामध्ये ही दोन गाव आहेत. कदमराव हे मूळचे नांदेड जिल्ह्यातले असल्याचा रेफरन्स त्या ठिकाणी किंवा संदर्भ सापडतो. भुजबळांचं गाव सापडत नाही आहे. मात्र हे जाधव कुळातले होते. तर असे दोन.